सर्वांना एकदा रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. आपल्या नगर दक्षिणचे शरद पवार चंद्रजी साहेब, राष्ट्रवादी गटाचे खासदार पदाचे अधिकृत उमेदवार माननीय निलेशजी लंके साहेब यांच्या आज या जनसंवाद यात्रेच्या समारोपाच्या निमित्ताने या नगर दक्षिणच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे प्रथमतः मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. खरं तर आज मला आपल्या समोर दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या संयोजकांचेही आभार मानतो. हे राजकीय क्षेत्र आहे आणि राजकीय क्षेत्रावर आमच्यासारख्या माणसांना यावं की नाही हा एक फार मोठा प्रश्न आहे. पण समाजामध्ये चांगला काम करणारा एखादा माणूस असेल आणि तो आपल्या बरोबर असेल तर त्याच्यासाठी आपण काहीही करायला तयार होतो आणि ते माझ्यातला एक धर्म आहे. नेहमी आपल्यासारखा वाटणारा माणूस, नेहमी आपल्यामध्ये राहणारा माणूस आणि अशा माणसाच्या पाठीमागे आज आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. म्हणून आज खऱ्या अर्थानं मी निलेशजी लंके साहेबांच्या या जनसंवाद यात्रेमध्ये आहे. गेली आठ दहा वर्षापासून मला जेव्हापासून मतदानाचा अधिकार आला तेव्हापासून मी अजून चुकूनही घड्याळाला कधीच मतदान केलं नव्हतं, खरं सांगतो. पण आज जेव्हा लंके साहेबांना तिकीट मिळालं की हा एक माझा माणूस आहे आणि माझ्या घरातला माणूस आहे असं मला ज्यावेळेस वाटलं त्यावेळेस मी आज या पहिल्यांदा स्टेजवरती बोलतोय. खरंच एक सामान्य घरातला माणूस की ज्याला पैशाची मस्ती नाहीये, ज्या माणसाला सत्तेची मस्ती नाहीये, ज्या माणसाला तारुण्याची मस्ती नाहीये, नाही तर गावचा सरपंच झाला तरी आज तो गावात नीट बोलत नाही, परंतु आज एका जिल्ह्याचा खासदार होण्याची धमक ज्या माणसामध्ये आहे तो माणूस कुणाच्याही गळ्यामध्ये हात घालतो आणि कुणाच्याही बरोबर राहतो. आणि आज लंके साहेब त्याचंच फळ म्हणजे हा सगळेला जमलेला हा सगळा जनसमुदाय आहे. आज कोणीच्या ठिकाणी एका पक्षाची माणसं नाही आहेत. चाळीस चाळीस वर्ष आपल्या पक्षाची एकनिष्ठ असणारी माणसं आज लंके साहेबांमुळे स्वतःच्या पक्षावर लात मारून तुमच्या बरोबर उभी आहेत. त्याचं कारण तुम्ही समाजाला दिलेलं प्रेम आहे. म्हणून तुम्हाला मी आज या सभेमध्ये जाहीर सांगतो साहेब, तुम्ही आज या ठिकाणी शंभर टक्के या अहमदनगर दक्षिणचे खासदार झालेला आहात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाहीये. आणि आज कोणा कोण्या पुढाऱ्याचं ऐकायला हा समाज तयार नाहीये. आज या ठिकाणी प्रत्येक घराघरातल्या माणसानं ठरवलंय की लंके साहेबांना अहमदनगर जिल्ह्याचे खासदार करायचे म्हणून. काल मी एका घरामध्ये बसलो होतो, कीर्तनाला गेल्यावर त्या घरातला एक माणूस मला सांगत होता, महाराज भाजपला मतदान करायचं, आणि त्याचा सक्का भाऊ म्हणत होता, महाराज याचा एकट्याचंच मतदान फक्त भाजपला होणार आहे, आम्ही सगळे लंके साहेबाला मतदान देणार आहे, कारण हा त्यांचा कार्यकर्ता आहे.
एका घरामध्ये दहा माणसं असतील तर नऊ माणसं लंके साहेब तुमच्या पाठीमागे आहेत. म्हणून अजिबात घाबरायचं नाही. येणाऱ्या इलेक्शन ज्या दिवशी मतमोजणी होईल, त्या दिवशी मताचं गणितही मोजलं जाणार नाही. एवढ्या मतानं निलेश लंके साहेब हे अहमदनगर जिल्ह्याचे खासदार होणार आहेत. आणि म्हणून गेली पाच वर्ष आमदार झाल्याच्या नंतर या अहमदनगर जिल्ह्यासाठी जे आपण काम केलंय महाराज, हा जय जयकार कुणाच्याही नशिबामध्ये नाहीये. म्हणून मी नेहमी सांगत असतो, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती. नन्ही चिट्टी दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना नया करता है, आखिर उसकी मेहनत बेकरार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कुछ किए की बिना जय जयकार नहीं होती. तुम्ही जो संघर्ष केलाय, तुम्ही ज्या तळागाळातल्या माणसापर्यंत येऊन पोहोचलात, आज एका जिल्ह्याच्या खासदार पदाचा उमेदवार माझ्या गावामध्ये येतो आणि एखाद्या साध्या टपरीचं उद्घाटन करायला येतो, त्याच दिवशी त्या टपरीवाल्या मालकाला वाटतं, अरे, इथून पुढे लंके साहेबाच्या पाठीमागे मी उभा राहिलो पाहिजे. आणि म्हणून या सर्व समाजाचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहेत. जास्त वेळ मी आपल्या बरोबर या ठिकाणी बोलणार नाहीये. म्हणून पुन्हा एकदा माझ्या अखिल भारतीय वारकरी मंडळ जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी लंके साहेबांच्या या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण इथून गेल्यावर, घरी गेल्यावर आता महिनाभर दुसरं काही काम करायचं नाही. लंके साहेब खासदार झाले पाहिजे यासाठी अहोरात्र प्रयत्न करायचे आणि येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये लंके साहेब या जिल्ह्याचे खासदार म्हणून आपल्याला दिसलो पाहिजेत आणि त्या सभेमध्ये मग आपण भरपूर बोलणार आहोत. म्हणून पुन्हा एकदा साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज.